सांगलीमधील बहुआयामी व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य आणि दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात आणि मोठ्या लोकसहभागातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक आणि आर्थिक क्षेत्रातील अन्य अनेक मान्यवर तसंच पंचक्रोशीतील ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि मित्रपरिवारांनी पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन शुभेच्छा दिल्यात. उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, महिला मोर्चाच्या राज्य उपाध्यक्षा नीता केळकर, भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा स्वाती शिंदे, माजी नगरसेवक आयुब पठाण, माजी नगरसेवक राजेश नाईक, ज्येष्ठ कर सल्लागार किशोर लुल्ला, प्राचार्य डॉक्टर डी. डी. चौगले, लठ्ठे एज्युकेशन सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट सुहास पाटील, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, दक्षिण भारत जैन सभेचे डॉक्टर अजित पाटील तसंच माजी महापौर सुरेश पाटील, शांतिसागर पतसंस्था समडोळीचे चेअरमन सुरेश पाटील, राज्य पतसंस्था फेडरेशनचे महासचिव शशिकांत राजोबा, कर्मवीर पतसंस्थेचे संचालक डॉक्टर रमेश ढबू, ॲडव्होकेट SP Magdum, Hindu एकता आंदोलनाचे अध्यक्ष नितीन शिंदे, शैलेश पवार, दिगंबर जैन बोर्डिंग सांगलीचे पदाधिकारी, केमिस्ट संघटनेचे पश्चिम विभाग उपाध्यक्ष विनायक शेटे, अजित सगळे, महावीर खोत, मनन कंस्ट्रक्शनचे सागर वडगावे, जिवाळा ग्रुपचे मनोहर सारडा, सर्व सदस्य, कर्मवीर पतसंस्थेचे MD Anil Magdum आणि विविध शाखांचे शाखाधिकारी, कर्मचारी वर्ग, सुनील पाटील, मल्लेवाडी प्रगती व जिन विजयचे संपादक ND Birnale, माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, माजी नगरसेवक रवींद्र वळवडे, सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे सचिव प्रमोद पाटोळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, डॉक्टर बाळासाहेब चोपडे, डॉक्टर आशुतोष चोपडे, राजगोंडा पाटील, जवाहर पाटील वसगडे, आष्टा पीपल्स बँकेचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक दिलीप वग्यानी, भारतीय जनता पक्षाचे राज्य उपाध्यक्ष शेखर इनामदार, माजी नगरसेवक मयूर शेठ पाटील, सत्यविजय बँक कुंडलचे चेअरमन बाळासाहेब पवार, वीराचार्य पतसंस्थेचे संचालक मोहन नवले, प्रकाश सांगावे, भारतीय जनता पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच नांद्रे, वसगडे, भिलवडी, डिग्रज, समडोळी, कोथळी, जयसिंगपूर आदी भागातील मान्यवरांचा यामध्ये सहभाग होता. विविध वृत्तपत्रे, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींनीही प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. वाढदिवस आणि वर्धापन दिनानिमित्त गणेशनगर चॅरिटेबल ट्रस्ट आणि जैन प्रकोष्ठ यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश नगर हॉल इथं रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिराचंही आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिराचं उद्घाटन आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते झालं. उपक्रमांना परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याचबरोबर अनाथ आश्रमात फळं वाटपही करण्यात आले.